तर बघा रानात आलोय आणि ह्या म्हणजे ह्या आणि खालच्या रानात आपल्याला रोपाची लागण करायची आहे. ऊसाची रोपं येणार आहेत, पण त्याच्या आधी त्यांनी सांगितलं होतं रान भिजवायला. मग आता हे बघा पायपा पायपा लावून घेतले, त्या पायपा सगळ्या सऱ्यांना लावले त्या, पण अगोदर खालचं रान भिजवायचं. मी आता खाली गेलं तुम्हाला खालचं रान दाखवते. आता पाणी चालू केले, खालच्या रानात सोडले. चला असं पाणी आहे हे तर बघा मध्ये किती असते ते? दोनच नव्हे, कॅरेट कॅ काळं ते एका कॅरेटमध्ये दोन दोन बस
सत्तर आले तर पाच किती का सत्तर सत्तर सत्तर
सत्तर आहे माहिती आहे की काळं ते दोन एक.
एकच एकच हे आता घातली तर वर जास्त पाहिजे पण आपल्याला. तुम्हाला किती देऊ? दोन देऊ?
बघा एवढ्या लांब ट्रॅक्टर लागलाय, तिकडून इकडे एवढ्या लांब रोप आणायचे, अजून रान पुढं आहे वरती
जलाय तुम्हाला.
करणार आहे माझं पण नाही. हे तर देवा एका ह्याच्यामध्ये ही आहे ना, एका ह्याच्यामध्ये सत्तर आहेत बरं का रोप, सत्तर. आणि आम्ही फर्स्ट टाइम अशी रोपाची लागण करतोय. खूप लांबून आणायला लागतंय, पाय दुखायला लागले. बघा रोप लावायचे ती या, मग कसे लावते तिथे काका ते. अहो मला येईना झालंय ते.
या बरोबर या म्हणजे.
उशीर तर झालाच होता बघा, आणि चिखलात लावायची म्हटल्यावर खूप वेळ लागत होता. मग पटपटा आम्ही रोपं लावून घेतली तर बघा.
पण काय दिसत नाही.
पाणी गरगरीत पाजलंय बरं का, तर रोपांना असं गरगरीतच लागतं, असं चिखलात लावावं लागतं. काय खरं नाही आज.
कुठला गावात बारा वाजे पूर्वावर वळवळ गाड्या गाड्या
कशी वाटली आमची उसाची लागण तुम्हाला?
जाळ थांबायला
बघा रोपांची लागण बरं का, रोपांची लागण. रोप लावलेत आम्ही ह्या वेळेला.
आणि जोर
बघा एवढं रान लावून झालंय, दोन तीन माणसं पण आहेत आणि मी पण, आम्ही पण घरी पण आम्ही दोघं असं मिळून लावतोय. आता ते बोलतायत बास करूया, राहिलेलं राहिलेलं तरू आता आम्ही रानात आलोय लावायला. पाणी पण चालू केलंय. हे बघा कसं किती पाय जाते ते.
पाला तुझ्या
तरू लावाय स्टार्ट. काय रोप, उसाची रोप.
पाला तुझ्या का? हा देख. त्याच्यात
हे होत होत, जवळ होत होत, म्हणजे ते लक्षात येईपर्यंत. परत म्हणजे असं जाम होतं ना, आवळतं नव्ह का कसं आहे, किती काय असलं तरी येऊन पडून हे करावं लागतंय का, तर उरकायचंच आहे आता.